MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पोलीस स्टेशन मारेगाव येथील चोरीचा गुन्हा उघडकीस आणून एक ट्रक व एक स्विफ्ट डिझायर वाहन असा एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळने केली आहे. तहसील कार्यालय मारेगाव येथील प्रांगणात उभा करून ठेवलेला ट्रक क्रमांक एम एच छत्तीस सोळा पंच्याहत्तर हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर प्रकरणात फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन मारेगाव येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक दोनशे अकरा दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. तेव्हापासून अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे प्रयत्न स्थानिक गुन्हे शाखेकडून सातत्याने सुरू होते. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक वणी सातमाळा उपविभागात गुन्हेगार शोध व अवैध धंद्यांविरुद्ध कार्यवाही करणे कामे पेट्रोलिंग करीत असताना पथकास उपरोक्त नमूद गुन्ह्यातील चोरी करून लपवून ठेवलेल्या ट्रकबाबत खात्रीलायक माहिती मिळाल्याने पथकाने वर्धा जिल्ह्यातील ग्राम सालोड व ग्राम पालोती येथून आरोपींचा शोध घेऊन आरोपी शेख अफरोज शेख अब्दुल वय वर्ष बत्तीस राहणार सालोड जिल्हा वर्धा व शेख रोशन शेख अब्दुल वय वर्ष पस्तीस राहणार पालोती जिल्हा वर्धा, तसेच प्रणय धनराज पोहणे वय वर्ष चोवीस राहणार पालोती जिल्हा वर्धा व पवन देवरावजी किन्नाके वय वर्ष तेवीस राहणार सालोड जिल्हा वर्धा यांना ताब्यात घेऊन त्यांनी ग्राम आंजो नदी परिसरात लपवून ठेवलेला ट्रक एम एच छत्तीस सोळा पंच्याहत्तर किंमत अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपयाचा हस्तगत केला व आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर किंमत तीन लाख रुपये असा एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून यांना पुढील कारवाईसाठी कामी पोलीस स्टेशन मारेगाव यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, गणेश किंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, योगेश डगवार, सुधीर पांडे, निलेश निमकर, उल्हास कुरकुटे, रजनीकांत मडावी, सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.